मित्रांनो, सत्तावीस मार्चला महाराष्ट्रामध्ये पाच विधान परिषदेच्या जागेंसाठी मतदान होते. या पाचपैकी तीन जागा भाजप आणि दोन जागा शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी लढते. भारतीय जनता पार्टीने ह्या आधीच आपल्या तीन उमेदवारांची घोषणा केली आणि आता एकनाथ शिंदे यांनी सुद्धा विधान परिषदेच्या एकमेव जागेसाठी आपल्या उमेदवारीची घोषणा केली आणि ते उमेदवार म्हणजे चंद्रकांत रघुवंशी. चंद्रकांत रघुवंशी हे उत्तर महाराष्ट्रातले मोठे नेते. मित्रांनो, हे जे चंद्रकांत रघुवंशी आहेत हे शिवसेनेच्या नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख. पण याही पुढे जाऊन आणखी एक मजेची गोष्ट अशी की हे जे रघुवंशी आहेत यांचं आणि भारतीय जनता पार्टीचे जे नंदुरबारमधले मोठे नेते विजयकुमार गावित यांचं हाड वैर, दोन नेत्यांचं विस्तूसुद्धा जात नाही, म्हणजे इतकं वैर ह्या दोन नेत्यांचं ह्या नंदुरबारमध्ये आहे. अशातच या एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी दिली. चंद्रकांत रघुवंशी यांचा जर तुम्ही राजकीय इतिहास जर बघितला तर हे जे रघुवंशी आहेत हे तसे काँग्रेसच्या विचाराचे, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला यांची राजकीय सुरुवात झाली. पहिल्यांदा ब्याण्णवला ते जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यानंतर ते सलग सहा वर्ष धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष राहिले, सलग सहा वर्ष. आणि त्यानंतर सलग तीन टर्म काँग्रेस पार्टीकडून त्यांनी विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलं. म्हणजे जवळपास ते काँग्रेस पार्टीकडून अठरा वर्ष हे विधान परिषदेचे आमदार राहिले. पण दोन हजार वीसला त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यावेळची जी शिवसेना होती, अखंड शिवसेना, या शिवसेनेमध्ये या रघुवंशींनी प्रवेश केला होता. आणि नंतर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि एकनाथ शिंदे हे आपला एक वेगळा गट त्यांनी स्थापन केला आणि जे चाळीस आमदार आपल्याबरोबर घेऊन गेले होते, तर त्यावेळेस हे चंद्रकांत रघुवंशी जे होते हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चालले गेले होते. चंद्रकांत रघुवंशी यांची आणखी एक ओळख म्हणजे अशी की मित्रांनो, लोकसभेची निवडणूक ज्यावेळेस दोन हजार चोवीसला झाली होती तर मित्रपक्षाकडून, घटक पक्षाकडून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कडकडून विरोध हा चंद्रकांत रघुवंशी यांनी केला होता. म्हणजे भाजपचे जे उमेदवार होते हिना गावित, या हिना गावितांची उमेदवारी बदलावी याच्या विरोधामध्ये मोहीम त्यांच्याच मित्रपक्षातले मोठे नेते चंद्रकांत रघुवंशी यांनी उघडली होती. हिना गावित यांचे जे वडील आहेत विजयकुमार गावित आणि हे जे चंद्रकांत रघुवंशी आहेत यांचं राजकीय वैर आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, म्हणजे आता जी विधानसभेची निवडणूक जी झाली या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशी चर्चा होती की नंदुरबार विधानसभा आणि नवापूर विधानसभा, म्हणजे नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून स्वतः विजयकुमार गावित निवडणूक लढत होते. या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये हे जे चंद्रकांत रघुवंशी होते यांनी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला मदत केली ती. म्हणजे असं हे राजकारण हे नंदुरबारमध्ये. आता चंद्रकांत रघुवंशी यांची आणखी एक अडचण म्हणजे अशी की हा जो नंदुरबार जिल्हा आहे, या नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार विधानसभेचे मतदारसंघ येतात, पण हे चारही मतदारसंघ राखीव असल्यामुळे विधानसभा निवडणूक लढण्याची या चंद्रकांत रघुवंशी यांची अडचण. त्यामुळं ते सातत्याने म्हणजे जवळपास तीन टर्म जे आहेत त्यांनी विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं. पण दोन हजार बावीसपासून त्यांचा एक राजकीय वनवास होता की त्यांनी ते विधान परिषदेमध्ये नव्हते. पण आता एकनाथ शिंदे यांनी उत्तर महाराष्ट्रामध्ये जो भाजपचा नंदुरबारमधला मोठा नेता आहे विजयकुमार गावित यांचे कट्टर वैरी, कट्टर राजकीय शत्रू असणारे चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि विधान परिषदेची उमेदवारी देऊन चंद्रकांत रघुवंशी यांना ताकद देण्याचं काम जे आहे हे एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. आणि त्यामुळं जो महाराष्ट्रामध्ये जो भाजपाचा आणि शिवसेना शिंदे गटामध्ये जो सुप्त संघर्ष आहे, जो संभाजीनगरमध्ये आहे, जो ठाण्यात आहे, जो मुंबईमध्ये आहे, तो संघर्ष आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा होताना दिसतोय.